घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सात सप्टेंबरच्या भागामध्ये आता ऐश्वर्याची घाणेरडी मागणी बघून ऋषिकेशला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि ऋषिकेश चिडलेला असतो, काय चाललंय काय तुझं? इतक्या खालच्या पातळीवरती कशी काय तू उतरलीस? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, मी कोणत्याही खालच्या पातळीवरती उतरली नाहीये, मी तुमची पण सोय बघते आणि माझी पण सोय बघते. कसं आहे ना, आता जानकी तिच्या आईच्या खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये गेल्यावरती मग तुम्ही तर एकटेच पडणार आहात ना. मग जर का तुम्ही एकटे पडणार तर आता तुम्ही माझी साथ दिली तर काय हरकत आहे? तसंही बघा ना, मी सुद्धा एकटीच आहे ना, त्यामुळे तुम्ही जर का माझी साथ दिली तर आपण दोघांनी मिळून आता संसार करूया. म्हणजे कसंही जानकी जेलमध्ये सडणार, इकडे ओवी बिचारी एकटी राहणार आणि त्याचबरोबर माझ्यासुद्धा बाळाला त्याच्या आता बाबांचं नाव पाहिजे की नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आपण जर का दोघांनी लग्न केलं ना तर आपल्या दोघांच्या मुलांचं स- आयुष्यसुद्धा सेट होईल. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ, तुझ्या फालतूच्या गोष्टी ऐकायला मला वेळ नाही आहे. मुळातच जानकी जेलमध्ये का जाईल? तिची आई जिवंत आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो आहे ना, पण ती कुठे आहे? कुठे आहे तुम्हाला कुणाला तरी माहिती आहे का? नाही ना, ते मला माहिती आहे. मला माहिती आहे की तिची आई कुठे आणि कशी आहे ते. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, कुठे आहे तिची आई? यावरती ऐश्वर्या म्हणते, तेच तर सांगते ना मी तुम्हाला, जर का जानकीची आई तुम्हाला सुखरूप हवी असेल तर मात्र तुम्हाला माझ्याशी लग्न करायला लागेल. कारण काय माहिती आहे का, काही झालं तरीसुद्धा ती मा- कुठे आहे काय आहे हे फक्त मला माहिती आहे आणि माझ्याच ताब्यात ती आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, भास्कर तुझी नाटकं भास्कर, तुझी नाटकं आता संपलेली आहेत. तुझे प्रॉपर्टीचे म्हणजे तू जे काही प्रॉपर्टीचे पेपर बनवून घेतले होतेस ना, ते प्रॉपर्टीचे पेपर सध्या माझ्याकडे आहेत. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, त्या प्रॉपर्टीच्या पेपरला काही अर्थ नाही आहे, ते शून्य किमतीचे प्रॉपर्टीचे पेपर आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, का का किंमत नाही आहे? ऐश्वर्या म्हणते, ते सगळं सगळं तुम्हाला कळेल, कारण आता मी काही इतकी मूर्ख नाही आहे की असे प्रॉपर्टीचे पेपर बनवून तुमच्या हातात मिळेपर्यंत गप्प बसायला. त्यामुळे त्यामुळे ते प्रॉपर्टीच्या पेपरचं सगळं सोडा, तुम्ही विचार करा की जानकीला कसं वाचवता येईल. कारण जर का तुम्ही माझ्याशी लग्न केलं तर कदाचित मी आता लताबाईंना इकडे जिवंतपणे आणेन आणि मग कदाचित जानकी निर्दोष सुटू शकते. ही तुमच्यासाठी डील आहे, तुम्ही आता बघा काय करायचं ते. यावरती ऋषिकेश चिडतो आणि ऋषिकेश सांगायला लागतो, इतक्या खालच्या पातळीला तू जाशील असं मला वाटलं नव्हतं. एक गोष्ट लक्षात घे, माझं लग्न ऑलरेडी झालंय आणि तू माझ्या भावाची बायको आहेस. हे बघ, मला न हे विसरायला भाग पाडू नकोस की तू माझ्या भावाची बायको आहेस. मी तुला असं काहीतरी करेन नाही तर उगाचच. यावरती ऐश्वर्या म्हणते, विसरा ना, मी तुमच्या भावाची बायको आहे हे विसरून जा ऋषिकेश दादा. या आणि नाही, सॉरी हा दादा, मी दादा म्हटले तुम्हाला, ऋषिकेश. अहो हे बघा, तुम्ही ज्या वेळेला विसराल ना की मी तुमच्या भावाची बायको आहे त्याच वेळेला तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार व्हाल. अशी घाणेरडी मागणी ऐकून ऋषिकेशला तर आता ऐश्वर्याच्या बद्दल काय बोलावं काहीच कळत नसतं. पण ऐश्वर्या मात्र आपल्या मतावरती ठाम असते आणि ती सांगते, मी कोणत्याही प्रकारचा स्वार्थी विचार करत नाहीये. कसं आहे ना, तुमच्यासाठी माझ्यासाठी जे काही योग्य आहे तेच मी करते. म्हणजे बघा ना, तुमच्या ओवीला मी भरभरून आईचं प्रेम देईन आणि माझ्यासुद्धा मुलाला बापाचं प्रेम मिळेलच की, कुणी त्याला अनाथ नाही मिळणार. आणि त्याचसाठी हे घरातल्या घरात केलं तर काय हरकत आहे, आपल्या घरची प्रॉपर्टी घरातच तर राहील की. यावरती ऋषिकेश म्हणतो, बाद झाला ऐश्वर्या, इतक्या घाणेरड्या पातळीचे तुझे विचार असतील असं मला वाटलं नव्हतं. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा, दुसऱ्या लग्नाचा मी विचार केला आणि ते सगळं मी सुमित्राईंना सांगितलं आणि सुमित्राईंनी तुम्हाला येऊन सांगितलं, झालं बस इतकंच. असं दोघांचं बोलणं चालू असताना आता इकडे जा ऐश्वर्या सांगायला लागते, लवकरात लवकर निर्णय द्या, लवकरात लवकर लग्न करून मोकळं होऊया. आणि नेमकी त्यावेळेला जानकी तिकडे येते. जानकी येते आणि हे सगळं बघते. ऐश्वर्याने ऋषिकेशचा हात आता आपल्या हातामध्ये घेतलेला असतो. ज्या वेळेला हे सगळं दृश्य आता इकडे जानकी पाहते, ती आता आतमध्ये येते, काय चाललंय? यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, काय चाललंय म्हणजे काय, तू जेलमध्ये जाण्याची तयारी कर, मी लग्नाची तयारी करते आहे. यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, तुझ्या नवऱ्यासोबत लग्न करणार आहे मी. असं म्हटल्यावर ती चिडलेली जानकी फाटकन ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि जरा जपून बोल, काय बोलती आहेस, जरा तरी जगाचं भान ठेव. यावरती ऐश्वर्या म्हणते, भान ठेवायची मला काही गरज नाहीये, मला न ऋषिकेश सोबत लग्न करायचं आहे. यावरती जानकी सांगायला लागते, या या तरी आता इकडे याच्यामध्ये हे शक्य नाहीये, या जन्मात तरी हे शक्य नाहीये, ऋषिकेश माझे आहेत आणि माझेच राहणार आहेत. अगं तुला लाज नाही का वाटत, सोन्यासारखे सारंग भाऊजी तुझा नवरा होता पण तुला तुला त्याची किंमत नव्हती. यावरती ऐश्वर्या म्हणते, कसं वाटतं ज्या वेळेला आपली स्वतःची व्यक्ती आपल्याकडून हिरावून घेण्यात येते त्यावेळेला कसं वाटतं? तू सुद्धा तेच केलं जानकी माझ्यासोबत. माझं सौमित्रवरती प्रेम होतं, मला सौमित्रसोबत लग्न करायचं होतं, तू काय केलंस? तू माझं लग्न त्या बावडट गावछाप त्या आता सारंगसोबत लग्न लावून दिलंस. तुला लाज नाही का वाटत जानकी, दुसऱ्याच्या आवडीची वस्तू हिरावून घेऊन आता इकडे आपल्या आवडीची वस्तू हिरावण्याची वेळ आली तर माघार घेती आहेस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तुला करायलाच लागणार आहे, कारण तुला माहिती आहे का तुझी आई. यावरती जानकी भावूक होते, काय झालं माझ्या आईला, काय झालं? यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, काही झालं तरी सुद्धा तुझी आई माझ्या ताब्यात आहे आणि ती जर का तुला सुखरूप हवी असेल तर मात्र तुला माझं हे म्हणणं मान्यच करायला लागेल. तुझा नवरा माझ्या ताब्यात दे आणि तुझ्या आईला सुखरूपपणे सोडवून घे. यावरती मग आता जानकी सांगायला लागते, माझा जीव गेला ना तरी सुद्धा हे मी कधीच तुझे मनसुबे पुरे होऊ देणार नाहीये. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघ, हे जे काही तू बोलतेस ना ते मला तुझ्या तोंडून नाही तर ऋषिकेश तुमच्या तोंडून ऐकायचं आहे. ऋषिकेश तुम्ही सांगा, तुम्ही लग्नाला तयार आहात की नाही आहात, असं म्हणत ती ऋषिकेशकडे पाहायला लागते. ऋषिकेश आता जानकीकडे पाहतो आणि जानकी, जर तुझ्या आईला आपल्याला परत आणायचं असेल आणि आता तुला या सगळ्या प्रकरणातून निर्दोष सोडवायचं असेल तर ही जे काही ऐश्वर्या बोलते आहे ते मला मान्य करायला लागेल. मला तुझ्या आईसाठी हा खूप मोठा त्याग द्यायला लागेल. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, कळलं कळलं ऋषिकेशचं काय म्हणणं आहे ते, त्यामुळे आता काही झालं तरीसुद्धा तू ऋषिकेशला सोडायला तयार राहा. जानकी ऋषिकेश रणदिवे, सॉरी सॉरी आता तुझं नाव बदलणार ना, फक्त जानकी रणदिवे. तू आता ऋषिकेशला सोडायला तयार राहा, नाहीतर जेलमध्ये चढायला तयार राहा, असं म्हणत ऐश्वर्याने आता इकडे तिला असं वाटत असतं की आपण खूप मोठी खेळी खेळतोय, पण तिला हे माहीत नाहीये की तीच या खेळीमध्ये चांगलीच अडकत चाललेली असते. आता जानकी त्याकडे बघतच बसते. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश लवकरात लवकर लग्नाची तयारी करा. ऐश्वर्या निघून गेल्यावरती जानकी ऋषिकेशकडे पाहते, त्याच्या डोळ्यामध्ये असलेले अश्रू पुसते आणि त्यानंतर ती सांगते, आता चिंता करायची गरज नाहीये, हे नाटक असंच चालू ठेवायचं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो जानकी. यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्याला वाटलं असेल की आपण जिंकलोय, आपण जिंकलोय, पण आता तिला या सगळ्यामध्ये गाफील ठेवत आपण तिच्यावरती कसा आणि काय वार करायचा हे मात्र आता तिला माहीत नाहीये. असं म्हटल्यावर ती ऋषिकेश म्हणतो, जानकी तू पण काय भारी ॲक्टिंग केलीस, मला तुझी कमालच वाटते, मला नव्हतं वाटलं की इतकी भारी ॲक्टिंग आता तू करू शकशील. यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्याला जर का आपल्याला अडकवायचं असेल तर आपल्याला ही ॲक्टिंग करायलाच लागणार आहे. आता बघूया ऐश्वर्या कुठपर्यंत हे सगळं ताणती आहे आणि कुठपर्यंत ती स्वतःला या सगळ्यामध्ये आता अजून हे करते आहे. फक्त आपल्याला आई कुठे आहे हे समजलं की झालं. ऋषिकेश म्हणतो, तू चिंता करू नकोस, आई कुठे आहे हे आपल्याला लवकरात लवकर समजणार. मग फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला सगळा प्रकार दाखवला जातो. ज्या वेळेला सुमित्राला ऐश्वर्याने मी ऋषिकेश सोबत लग्न करणार आहे हे सांगितलेलं असतं, त्यावेळेला ऐश इकडे आता सुमित्रा ऋषिकेशला घेऊन देवखोलीमध्ये आलेली असते आणि सगळा प्रकार सांगितल्यावरती मग तोपर्यंत इकडे आता लगेचच सांगितलेलं असतं सुमित्राने की काय करायचं काय तिचं. तितक्यात जानकी तिकडे येते आणि मी सगळं ऐकलेलं आहे ऋषिकेश, तुम्हाला हे लग्नाचं नाटक करायला लागणार. यावरती सुमित्रा म्हणते, जानकी तू काय बोलतेस, तुला कळतंय का? यावरती जानकी म्हणते, हो आई मला समजतंय, ती ऐश्वर्या कोणत्याही खालच्या पातळीला जाऊ शकते, तिला जर का डायरेक्ट नकार दिला ना तर ती माझ्या आईच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करू शकते आणि आई जर का तिच्या ताब्यात आहे तर आपल्याला हे सगळं ऐकावंच लागणार आहे, दुसरं आपल्याकडे मला नाही वाटत काही पर्याय आहे. असं म्हटल्यावरती मग आता ताबडतोब हे सगळं चालू असताना इकडे आता सुमित्रा सांगते, जानकी तू सगळा विचार करून हा निर्णय घेतलेला आहेस ना? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, हो आई तुम्ही नका चिंता करू. त्यानंतर सुमित्रा म्हणते, मला बघा मला खूप चिंता वाटते की या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचा काहीतरी विचित्र डाव नाही ना हे होणार. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, आई तू नको चिंता करूस. जानकी सांगते, आता ऐश्वर्याच्याच यांनी तिचा काटा काढायचा आहे आणि त्यासाठी काही करायला लागलं तरी सुद्धा चालेल, आपण हे लग्नाचं नाटक पुढे चालू ठेवायचं आहे. पण हे करत असताना आईला तिने कुठे ठेवलंय हे मात्र आता शोधायचं आहे. ते शोधल्याशिवाय आपल्या हातामध्ये दुसरा काहीही पर्याय नाहीये. आता फायनली ठरतं की ऋषिकेश या लग्नाला होकार देणार आणि या लग्नाच्या निमित्ताने तो आता ऐश्वर्याकडून सगळं सत्य काढून घेणार. मग तोपर्यंत जानकी आणि ऋषिकेश आपल्या रूममध्ये आता पण करतात, काही झालं तरी सुद्धा या नाटकाचा शेवट आपल्या हातातच असला पाहिजे. या नाटकाच्या शेवटी आपल्याला जानकीची आई ही कुठे आहे हे समजलंच पाहिजे असं म्हणत दोघं जण आता छानपैकी युती करतात आणि दोघं जण आता ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी तयार होतात. बरं, ही गोष्ट ज्या वेळेला सौमित्र आणि अवंतिका यांना समजते त्यांना तर या सगळ्याचा काहीच अंदाज नसतो आणि अवंतिका चिडलेली असते, अगं अजून किती खालच्या पातळीला उतरशील, तुला लाज लज्जा शरम काय बोलतेस काय तू? अगं ऋषिकेश दादांचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे आणि त्यांना सोबत लग्नाची अजून गोष्ट करतेस, तुला खरंच लाज वाटत नाहीये का ऐश्वर्या? असं म्हणत आता इकडे जानकी तिच्यावरती चांगलीच चिडलेली असते. त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, लाज कसली वाटायची? अवंतिका म्हणते, लग्न झालेल्या माणसासोबत लग्न करायची लाज वाटली पाहिजे तुला. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, तू गप्प बस ग डिनर सेट, तुला तर या सगळ्यामध्ये पडण्याची काही गरजच नाहीये. मी हे सगळं करून ऋषिकेशची आणि जानकीची मदतच करते. मदत करते म्हटल्यावरती मग आता अवंतिका म्हणते, मदत मदत माय फूट, काय वेड लागले का, ही कसली आली मदत? यावरती मग आता सांगायला लागते ऐश्वर्या, हे बघ तिच्या ऋषिकेश म्हणजे जानकीवरती तिच्या आईला मारण्याचा आरोप आहे, बरोबर ना? जानकीवरती जर का तिच्या आईला मारण्याचा आरोप आहे तर अजूनही डेड बॉडी सापडली नसली तरी ती थोड्याच वेळात सापडणार आहे. तिने तिच्या आईला ढकललंय हा तर व्हिडिओ पोलिसांच्या ताब्यात लागलेलाच आहे ना, तो कोर्टात सुद्धा सादर झालेला आहे. मग आता आई तिची आली नाही की ती जाणार जेलमध्ये, बरोबर? ती जेलमध्ये गेल्यावरती तसेही ऋषिकेश दादा एकटेच पडणार आहे आणि तसंही ओवीला सुद्धा आईची गरज भासणारच आहे ना. आणि त्याचप्रमाणे या घराचा वंश माझ्यासुद्धा पोटामध्ये वाढतोयच की, त्याला सुद्धा बाबाची गरज आहेच ना, त्यामुळे मी त्यांची ते माझी अशा प्रकारे आम्ही आता एकमेकांची मदत करतोय, तुम्हाला काय पडलंय? यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, अगं किती खालच्या पातळीच्या गोष्टी करतेस, सभ्य घरामध्ये ह्या अशा गोष्टी होत नसतात. यावरती आजी म्हणते, काय खालच्या पातळीच्या गोष्टी करते, ती जे काही बोलते ते बरोबरच बोलते, ती तिच्या हक्कासाठी बोलते. या घराण्याचा वंश जर का एका घरात येणार असेल तर त्याला त्याला हक्काचं स्थान नको का?
असं म्हणत ती आता आजी सांगते, जर का तिने लग्न केलं तर ऋषिकेश त्याला आता बापाचं नाव देऊ शकतो आणि तसंही ओवीला सुद्धा सांभाळण्याचं काम आता इकडे ऐश्वर्या करेलच की, असं म्हणत आजी आणि ऐश्वर्या या दोघीजणी हे सगळं घाणेरड्या कारस्थानाचं समर्थन करत असतात. आणि हे सगळं चालू असताना मात्र आता आजी हे सगळं बोलत ऐश्वर्याची एक प्रकारे मदतच करत असते. ऐश्वर्या म्हणते, वा आजी वा, मला नव्हतं वाटलं की तुम्ही या सगळ्यामध्ये माझी अशी मदत कराल. यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, कस इकडे आता सौमित्र सांगायला लागतो, कसली मदत आजी, तुला लॉचं काही ज्ञान आहे का? अगं आपल्या भारतामध्ये एक बायको असताना दुसरं लग्न करणं हे व्हॅलिडच नाही आहे आणि जानकी ही ऋषिकेश दादाची बायको असताना दुसरं लग्न करणं कसं काय शक्य आहे, कळतंय का? ही ऐश्वर्या सुद्धा खोटारडी आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सुमित्रा म्हणते, सगळ्यांनी शांत व्हा, उगाचच भांडणं करत बसू नका. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, आई तुला तरी हे सगळं पटतंय का? काय चाललंय तरी काय? मग जानकी वहिनीने करायचं तरी काय या सगळ्यामध्ये? यावरती ते काही नाहीये, हे लग्न होणार नाही म्हणजे नाही. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला कुणी विचारलेलं नाहीये, आमचं ऑलरेडी बोलणं झालेलं आहे आणि तसंही ऋषिकेश तुम्हाला माहिती आहे ना मी कशाबद्दल बोलते आहे ते, असं म्हणत ती आता जानकीची आई जिवंत आहे आणि आपल्याला या जानकीच्या आईच्या संदर्भामध्ये काहीतरी माहिती म्हणजे माहिती आहे आणि आपणच जानकीच्या आईला सोडवू शकतो हे आता दाखवून देण्याचा ऐश्वर्या प्रयत्न करत असते. बरं हे सगळं चालू असताना मग आता इकडे ऋषिकेश आणि जानकी यांचा मात्र पवित्रा वेगळाच असतो. त्यावेळेला मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, लवकरात लवकर निर्णय देऊन या लग्नाचा आता आपण पुनर्विचार करायला पाहिजे. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, ठीक आहे मला हे सगळं मान्य आहे, पण ऐश्वर्या यानंतर जानकीला जेलमध्ये पाठवणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, ऋषिकेश काय बोलतोयस तू? यावरती आजी सांगायला लागते, सुमित्रा तू शांत बस, ऋषिकेश जे काही बोलतोय ना ते सगळं सगळं बरोबरच आहे. अगं त्याने जर का विचार केलाय की ऐश्वर्याच्या बाळाला स्वतःचं नाव द्यायचं तर तू कशाला या सगळ्यामध्ये खोडा घालतेस? आणि तसंही आता जानकी जेलमध्ये गेल्यावरती मग आता इकडे घरामध्ये कोणीतरी ऋषिकेशच्या साथीला पाहिजेच ना, तो काय पुढचं आयुष्य सगळं एकट्याने काढणार आहे का? नाही ना. आणि त्याचसाठी त्याचसाठी आपल्याला आता इकडे हे पाऊल उचलायलाच लागणार आहे, असं म्हणत आजी आता तोच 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 मुद्दा आता सारखा सारखा बोलत असते. आणि त्यानंतर इकडे आता जानकी गप्पच बसलेली असते. त्यावरती ऐश्वर्या विचार करते, चला चला काही झालं तरी आता ही म्हातारी मला जे काही हवंय ते परफेक्टली बोलती आहे, जेणेकरून आता इकडे मला मला या सगळ्यामध्ये मदतच होणार आहे, असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे ऐश्वर्या खुश होते. त्याच वेळेला ऋषिकेशने लग्नासाठी मान्यता दिलेली असते आणि त्याच वेळेला बाकी सगळे या सगळ्यांच्या विरोधात जात असतात.
सुमित्राला कळत नसतं की नक्की आता यांचं चाललंय तरी काय, कशा पद्धतीने आता इकडे या लग्नाचा पुढचा प्लॅनिंग होणार आहे. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, मला बाकी कोणाशी काही देणं घेणं नाहीये, ऋषिकेश तुम्ही मला सांगा. यावरती ऋषिकेश लग्नाला तयार झालेला असतो आणि अवंतिका चिडते, दादा असं काय करताय तुम्ही, का या ऐश्वर्याच्या गोडगोड बोलण्याला भुलताय, ती काहीही दाखवत आहे आणि काहीही करत आहे. यावरती आता इकडे जानकी सांगते, ठीक आहे, जर का मला मला सुद्धा हे लग्न मान्य आहे. म्हणजे जानकीने डोक्यामध्ये असतं वेगळं आणि ती सगळ्यांच्या समोर वेगळंच बोलत असते. कारण ऐश्वर्या म्हणते, जर का तुम्हाला कुणाला मान्य नसेल तर आपण कुटुंब कलशाचा कौल घेऊया. या कुटुंब कलशाच्या कौलामध्ये आपल्याला कळेल की नक्की आता किती जणांना हे हवंय आणि किती जणांना नको. यावरती जानकी म्हणते, कुटुंब कलशाचा कौल घेण्याची काहीच गरज नाहीये, मी सांगतेय ना की हे सगळं मला मान्य आहे, हे सगळं ऋषिकेशला मान्य आहे, त्यामुळे हे लग्न होणार म्हणजे होणार. असं म्हणत जानकीने आता मात्र खूप मोठं कन्फर्मेशन दिलेलं असतं. या लग्नाला जवळजवळ जानकीची मान्यता आहे त्याच्यावरती. मग सौमित्र आणि अवंतिका चांगलेच चिडतात, वहिनी तुझं काय चाललंय, तू का ह्या ऐश्वर्याच्या गोड गोड बोलण्याला भुलतेस, ती काही करणार नाही, कधी पलटी मारेल हे सही कळणार पण नाही. यावरती ऐश्वर्या चिडते आणि माइंड your language, काय चाललंय, माझ्याबद्दल बोलताना शंभर वेळा विचार करायचा आहे. कसं आहे ना, हा माझा ऋषिकेश आणि जानकी यांचा मॅटर आहे, तुम्हाला या सगळ्यामध्ये पडण्याची काही गरज नाही आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये पडायचं नाही, असं मोठ्या मोठ्यांनी ओरडून सांगायला लागते. त्यावरती अवंतिका म्हणते, आमच्या डोळ्यासमोर जे काही चुकीचं होतंय त्याच्याबद्दल बोलायची आम्हाला पूर्ण परवानगी आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, पण तुला समजलं ना जानकी आणि ऋषिकेश मी कशाबद्दल आणि काय बोलतेय ते, त्यामुळे त्यामुळे आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आता इकडे हे लग्न होणार, लग्नाची तयारी सुरू करा, लवकरात लवकर या लग्नाची तयारी सुरू करायची आहे असं ते म्हणायला लागते. ऋषिकेश आणि जानकी यांचा आता नाईलाज असतो, लताला सोडवण्यासाठी त्यांनी आता हे सगळं केलेलं असतं. त्यामुळे सगळेजण जर का तिला समजवत असतात तेव्हा सुद्धा जानकी सांगायला लागते, नाही काही झालं तरी सुद्धा माझा निर्णय झालेला आहे आणि मी आता हे लग्न होऊ देणार म्हणजे देणार. आता मात्र घरातले कुणीच काही बोलत नाहीयेत, कारण जानकीच्या शब्दापुढे काय बोलणार. आणि सुमित्राला तर आता धक्का बसतो, जानकी वरती लगेच निघून जाते. ज्या वेळेला जानकी वरती निघून जाते त्यावेळेला मग आता सगळेजण जानकी जानकी असं म्हणत जानकीच्या मागावरती जायला लागतात. ज्या वेळेला सगळेजण जानकीच्या मागावरती येतात तोपर्यंत ऐश्वर्याने सांगितलेलं असतं की लग्नाची तयारी सुरू करायची आहे. सगळ्यांनाच धक्का बसतो. त्याच वेळेला आता इकडे लगेचच ऋषिकेश गेलेला असतो ऐश्वर्याकडे आणि तो ऐश्वर्याला म्हणतो, तू मला म्हटली होतीस की जानकीची आई तुझ्या ताब्यात आहे, जर जानकीची आई तुझ्या ताब्यात आहे तर आता मला त्याचा पुरावा दे. मग ऐश्वर्या तिच्या मैत्रिणीकडून ए आयच्या मदतीने जो लताचा व्हिडिओ बनवून आणला असतो तो व्हिडिओ दाखवते आणि आता ऋषिकेशची खात्री पटते की लता जिवंत आहे आणि ॲक्च्युली लता जिवंतच आहे, पण ती कुठे आहे काय आहे हे कुणाला माहीत नाही आहे.